विदू काय करालीस?
चालल्या.
खेळ खेळ तसं ना.
त्यात सांगशी
हां हां, कमरेला कमरेला. हां हां, आता.
मित्रांनो, वेदिका आमची आजोबासनी हातापायाला तेल लावा लागली बघा.
तेल
आणि हे दररोज काम करते अशी बघा. ही कसं आहे तिथे? हां बघा, आजोबा झोपलेले आहेत आणि तेल लावा लागली बघा.
हात पाऊल चोळती.
हात पाय चुलती. आणि आईचं कधी रे?
उद्यापासून सुरुवात.
उद्यापासून सुरुवात. आई, उद्यापासून सुरुवात तुझं काय?
बरोबर.
हं? आणि आईला उद्यापासून सुरुवात करणार आहे हातापायाला तेल लावण्याचे काम. का नाही बाळा? शाबास शाबास. कसा आहे नादच खुळागणे.
भारीच काम करते ग माझे पिल्लू.
<laughs> बघा तू वरद दाद्यान तरी असं केलं तर का म्हणाव?
हा
हा विदू, वरद दाद्यान तरी असं केलं तर काय म्हणाव?
बाई बाई दाखते दाखते बघा कसं.
ठीक आहे सर.
आता कमरेला.
आता कमरेला. हां.
आता कमरेला. हां बघ हाय. आणि मला कधी लावणार ग?
हां, चोळ आता. चोळ म्हणजे ते हां.
चोळ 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 चोळ.
तुम्ही झोपून नाही जा.
चोळ.
चोळ चोळ.
चोळ आता. हां, दोन्ही हातान. कसं चोळते बा मोठ्या माणसागती. होय की तर काय बघ की, ताकद बी लावते ती.
अगं बाई बाई
सोलार चोळीत नाही.
कसं आहे? हा
हां, चोळा जरा म्हणजे
दादू बाई
चोळ चोळ चोळ.
पोटं दिसते. हां, म्हणजे आत्तीला पोटं जातोय आहे ना.
हा ओके.
भारी.
आधी होती सगळं अंग माझे.
बस.
आता झोपत्यात पप्पा.
हा
बस बस आता, बस
बरं.
बस आता बस.
हां.
बस आता.
अजून ते नाही.
अजून तेल लावले? अरे मुरले की रे तेल. होय
आता काय करू आई
अया. ओके ओके, चला चला, बास बास.
अजून दुसरीला.
ओके. अजून डोक्याला लावायचं आहे, डोक्याला.
लावायला.
थोडंच लावलंय दुसरीला.
डोसकीला थोडंच लावले होय.
आई
कसं आहे बघा, नात कशी आजोबासून तेल लावा लागली या.
चोळ चोळ. हां, चोळ. डोकं चोळायचं.
एवढं वाटायचं नाही बाय. बस की बस बाई बाई
होय की, हो की. तुझी ताकद केवढी खरं करते.
बघ
ओके ओके बा, बस बस बस.
करते खरं रोज बघ की.
दररोज आणि करते म्हणल्याव.
बस बस मुला त्या लई नको
बस मुलं, आता आता बस. बस.
अरे लय तेल, लय तेल लागले की रे बाळा.
लई नको त्या लई लावायचं नाही सगळं हातरून आला
हां.
सगळं सपवून त्या लावून रोज त्या आणून ठेवाय म्हणजे आजाला त्या लावाय.
बस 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 बस.
आता काय करू
आणि काय हे? बार बार बास बास, ओके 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 ओके.
ए बाई बस. त्या लावतंय काय काय करतंय काय?
बस बाई, बस, जा जा बाई.